उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने व मोखाडा तालुका प्रमुख अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली. आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरली. बैठकीत बोलताना अमोल पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आपल्याला कोणत्याही इतर पक्षाच्या भूलथापांना बळी पडायचं नाही. कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या शिवसेना पक्षावर विश्वास ठेवून नव्या जोमाने कामाला लागावे. गेल्या काही काळात काहीशी मरगळ आली होती, ती आता झटकून टाकण्याची वेळ आली आहे. तसेच या बैठकीत आगामी निवडणुकांचे नियोजन, बूथ पातळीवरील संघटन, जनसंपर्क मोहिमा आणि युवा कार्यकर्त्यांच्या भूमिकेवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते प्रल्हाद कदम, उपनगराध्यक्ष नवसू दिघा, वासुदेव खंदारे, माजी सभापती युवराज गिरंधले, माजी उपसभापती प्रदीप वाघ, नवसू थेतले, भास्कर थेतले, जावेद शेख, संजय साळवे, राजेंद्र दोंदो, पत्रकार रवींद्र साळवे, पत्रकार भाऊ वैजल, पत्रकार रमेश शिंदे व नगरसेवक, तालुक्यातील सरपंच, सर्व विभागांचे प्रमुख, महिला आघाडी, युवक आघाडी व वरिष्ठ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीनंतर नवचैतन्याचं वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्ये नवसंजीवनी निर्माण झाल्याचं पाहायला मिळाले. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
यांना मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांना स्मरून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज ही आपण मीटिंग घेत आहोत. या मीटिंगसाठी उपस्थित ज्येष्ठ नेते प्रल्हाद काका कदम, ज्येष्ठ नेते वासुदेवभाई खंदारे, प्रदीपजी वाघ, नवसुजी थेतले, युवराज गिरंदले, आत्ताच नव्याने आपल्याकडे आलेले जिजाऊचे जावेदभाई शेख, तसेच नवसुजी थेतले, भास्कर थेतले, निलेश जुगरे, तसेच संजय हमरे, विष्णू हमरे, खोडाळ्याचे सरपंच नामदेवभाई खंदारे, बेबीताई बरफ व तसेच सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक, सरपंच, आजी माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, बंधू आणि भगिनींनो.
मी या ठिकाणी स्वागत करतो. आजची बैठक दोन गोष्टींसाठी लावण्यात आलेली आहे. एक तर उद्देश या ठिकाणी तालुका प्रमुखांनी सांगितला की उद्या गटारी आहे आणि त्या निमित्तानं स्नेहभोजन करावं हा एक उद्देश आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच दिवसापासून संघटनेची बैठक नव्हती. मला वाटतं आपण या ठिकाणी मंडप टाकला होता, ती शेवटची बैठक होती. त्यानंतर दोन तीन महिन्याचा कालावधी गेलेला आहे, पक्षाची बैठक नव्हती आणि म्हणून या ठिकाणी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तर निश्चितच या बैठकीमध्ये आपल्या मना ठिकाणी आहे, त्यामुळे आपल्या मनातील ज्या काही शंका कुशंका असतील त्या अगदी थोडक्यात आणि सविस्तर म्हणजे नीटनेटक्या पद्धतीनं योग्य मोजक्या शब्दात मांडल्या तर निश्चितच स्वागत आहे आणि आपण प्रत्येकानं बोलावं अशी देखील अपेक्षा आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम
महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज बैठकीचे दोनच दिवसामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून जी सूचना दिली त्या सूचनेचे पालन सर्व शिवसैनिकांनी केले आणि मोठ्या संख्येने उपस्थित या कार्यक्रमासाठी माझे मित्र या तालुक्याचे उपसभापती प्रदीप वाघ, वासुदेव खंदारे, त्याच फार दिवस झाले आणि शिवसैनिकाची बैठकच झाली नव्हती. या दोन दिवसात सर्व शिवसैनिकांपर्यंत मेसेज गेले आणि गटारीच्या माध्यमातून आज एक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.